नमस्कार मित्रांनो, Navkranti मध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. शेतकऱ्याचा खरा मित्र म्हणजे त्याचा तो ट्रॅक्टर असतो आणि हा ट्रॅक्टर आपल्या दादानी खरेदी केलेला आहे. तर आपल्याकडे दादा कुठून आले, काय आले, सर्वप्रथम त्यांचं सहर्ष स्वागत करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, कुठून आला आणि नाव सांगा.
मी प्रदीप सोमनाथ शेंडे, राहणार अ, श्रीगोंदा तालुक्यामधून आलेलो आहे.
श्रीगोंदावरून आला.
हा.
बर.
तर अ, ह्यांचा व्हिडिओ पाहिल्यानंतर मला असं वाटलं की हा ट्रॅक्टर आपण ऊस बांधण्यासाठी एकदम योग्य ट्रॅक्टर आहे, त्यामुळे नेण्यासाठी इथपर्यंत आलो आहे.
बर.
तरी ह्यांची जी सर्व्हिस आहे ती एकदम योग्य वाटली आम्हाला.
तर मित्रांनो बघा, आज आपल्याकडे त्यांनी आठ अठरा मॉडेल टॉप मॉडेल या ठिकाणी ट्रॅक्टर घेतला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की वीस एच पीची ताकद असणारा ट्रॅक्टर शेतकरी बांधवांसाठी पूर्ण महाराष्ट्रामधून आपल्याकडे शेतकरी बांधव येत असतात की Navkranti मध्ये शुगर किंग नावाचा ट्रॅक्टर कसला नवीन आलाय, चला बघूया आपण. आणि मग ह्या दादानी बघितला व्हिडिओ आणि या ठिकाणी आलेले आहेत. तर आपल्याकडे आता हे त्यांचे मित्र आहेत, बरोबर का भाऊके?
हा. नाही, मित्र.
मित्र आहेत आणि पण मित्राला या ठिकाणी स्थान दिलेलं त्यांनी की तुम्ही बसा म्हणले ट्रॅक्टरवर, चला.
भावकी मित्र.
तर खरे मालक तुम्हाला मी दाखवतो आणि त्यांचं नावही जाणून घेऊया आपण. तर दादा नाव सांगा.
माझं नाव जालिंदर पोपट शेंडे,
गाव?
गाव लिंपणगाव, तालुका श्रीगोंदा.
तर हे श्रीगोंद्यामधून दादा आलेले आहेत आणि त्यांचा हे मालकीचा ट्रॅक्टर आहे, त्यांनी आज आपल्याकडून खरेदी केलेला आहे. त्यांच्यासोबत आता दुसरे एक सहकारी मित्र आहेत, त्यांचे नाव सांगा दादा.
अशोक सुदाम सोसे, भोसे, तालुका करमाळा.
गाव? मोठ्यानं सांगा की जरा.
अशोक सुदाम सोसे, राहणार भोसे, तालुका करमाळा.
बर, आज काय घेतलं तुम्ही?
ट्रॅक्टर घेतलेला आहे.
कुठला?
Apollo.
Apollo ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे. हे कोण आहेत?
ते आमचे मेहुणे आहेत.
मेहुणे आहेत. आता बघा, दाजीन मेहुण्याची जोडी आपल्याकडे आली, बरोबर का? दाजीच म्हणतात तुम्हाला, काय म्हणतात? दाजीच म्हणतात. आणि या ठिकाणी हा ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे. अगोदर किती बुकिंग केलं आणि कधी तुम्ही प्रोसेस चालू केली तुम्ही, आणि सांगा किती दिवस झाले?
चार दिवस झाले बुकिंग केलेले. आधी ॲडव्हान्स म्हणून एक लाख पंचवीस हजार भरले होते आणि आज रोख घेतलेला आहे.
तर आज बाकीचे पैसे भरून दादाने हा ट्रॅक्टर घरी चालवलेला आहे. तर मित्रांनो बघा की शेतकऱ्याला आज पूर्ण महाराष्ट्रामधून ट्रॅक्टरवर गाडी असं आपण एक ऑफर काढली होती की ह्या ट्रॅक्टरवर पूर्ण अवजारासहित ही इलेक्ट्रिक गाडी या ठिकाणी तुम्हाला पाठीमागे दाखवतो, ही गाडी फ्रीमध्ये देतोय आपण. त्याचं कुठलेही पैसे या स्कीममध्ये आपण लावलेले नाहीत. तुम्ही त्याचा व्हिडिओ पण पाहिला असेल आणि याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की अवजारं सुद्धा देतोय. आता दादांना विचारू आपण काय काय अवजार दिले दादा?
कल्टिवेटर घेतले, पाच घेतले, वेट घेतलेले, लोटर घेतले.
कल्टिवेटर म्हणजे तुम्हाला ही दाखवतो बघा, ही बगला फोडणी यंत्र आहे. फन, पाळी, आवत, वखर ह्याला म्हणतात. हे अवजार आपण ट्रॅक्टर बरोबर दिलेला आहे. त्यासोबत वेट, बंपर वेट दिलेला आहे, त्यासोबत रेझर दिलेला आहे आणि रोटर सुद्धा दिलेला आहे मित्रांनो. रोटर प्लस घरी वगैरे पोच करायचे पैसे घेतले काय तुमच्याकडून?
नाही नाही, पोच करायचं नाही घेतलं.
एक रुपया आपण घेत नाही, घरपोच डिलिव्हरी आपण दादांना या ठिकाणी दिलेली आहे. दुसरी गोष्ट, दादांनी गाडी कॅन्सल मात्र केली, बरोबर? गाडी कॅन्सल करून काय घेतलं का पैसे घेतले?
बरोबर बरोबर. नाही, पैसे नाही घेतले, डिस्काउंट.
डिस्काउंट घेतला. तर गाडीचं जे पैसे आहेत ते म्हणले किती होतात, तर मी म्हणलं बाबा चाळीस हजार होतात गाडीचे. तर ते नको आम्हाला गाडी. तर ठीक आहे दादा म्हणलं, गाडी तुमच्यासाठी आम्ही इथंच ठेवून घेतो, तुम्हाला चाळीस हजार रुपये जाग्याला वजा करून राहिलेले पैसे त्यांच्याकडून भरून घेऊन आपण हा ट्रॅक्टर दादांना दिलेला आहे. तर मित्रांनो, ह्यांनी कशासाठी घेतला ते पण ऐका. कशासाठी घेतला?
हा ऊस बांधण्यासाठी घेतलेला आहे.
ऊसामध्ये चालण्यासाठी जो आपला पॉवर टिलर असतो ना दादा, तो पॉवर टिलरचंच काम हा ट्रॅक्टर करतो आणि राहिलेल्या वेळामध्ये शेतीची दोन बैलाची कामं करणारा हा शुगर किंग नावाचा ट्रॅक्टर, अडीच फुटी भारतामध्ये सगळ्यात छोटा ट्रॅक्टर म्हणून नावाजलेला हा ट्रॅक्टर आपल्या Navkranti AGRO एजन्सी पंढरपूर या ठिकाणी कुठं मिळेल तर Navkranti AGRO एजन्सी रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन, पंढरपूर. आता ही तर आपण जिथं उभा आहे ते ठिकाण आहे कुठं, जुना अकलूज रोड, आणि ह्या जुन्या अकलूज रोडवर पंढरपूरपासून आठ किलोमीटरवर शुगर किंग ट्रॅक्टर कंपनी या ठिकाणाहून डायरेक्ट कंपनीमधून शेतकरी बांधवांसाठी आपण साडेतीनशे प्रकारची अवजारं देत असतो. आपल्याकडे विविध महाराष्ट्रातून शेतकरी बांधव येत असतात. तुम्ही सुद्धा या, बघा, खात्री करा आणि मग नंतर खरेदी करा. आता मित्रांनो, सांगायची गोष्ट अशी की दादानी हा ट्रॅक्टर तिकडल्या एरियात कुणाकडे बघितलाय का आधी विचारूया. तिकडे कुणाकडे बघितला का आपला ट्रॅक्टर?
तिकडे बघितला होता, आमच्या शेजारी गावात होता.
हा, तर मित्रांनो बघा, साखर खाल्ली तर गोड आहे हे कळल. आणि दादानी काय केलं, त्यांच्या शेजारी कुठं तर ट्रॅक्टर बघितला असेल, हाच बघितला का दुसरा बघितला?
हा हा.
हाच बघितला, आपणच दिलेला बघितला. आणि मग चला त्यांचं चांगलं चाललंय, त्यांचा ट्रॅक्टर चांगला चालला, मग आपणही घेऊन जाऊया. आणि म्हणून साठी दादानी येऊन आज हे ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे. आपल्या दुकानामध्ये विविध प्रकारची काय शेतकरी बांधव येत असतात, बघत असतात, सगळ्यांना या ठिकाणी माहिती आम्ही देत असतो. आणि या ठिकाणी शेतकरी बांधवांसाठी लवकरच आपण शेतीशाळा म्हणून एक प्रयोगशाळा काढणार आहे. शेतकरी बांधवांसाठी ही अवजारं चालवायची कशी यासाठी नाममात्र फीमध्ये आपण त्यांचं एक बुकिंग करून घेणार आणि त्यांच्यासाठी एक दिवसाची कार्यशाळा आपण आयोजित करणार आहे. तर त्यासाठी कार्यशाळेसाठी सुद्धा तुम्ही बुकिंग आमच्याकडे करू शकता.
त्यामध्ये तुम्हाला फायदा काय मिळेल तर अवजार आहेत, इतर गोष्टी आहेत. बऱ्याच शेतकरी बांधवांना कुठं वापरायचे, काय वापरायचे माहिती नसतं. पॉवर विडर काय म्हणतात तर आम्हाला विचारतात की हे कसं चालतं, ह्यानं ऊस बांधतो का, मग ऊसानं ऊस कशानं बांधतो, ऊसाला भर कशानं लागते, ही सगळी माहिती त्या कार्यशाळेमध्ये आम्ही तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा ह्या दादांचं सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.